राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार. शेतकरी मित्रांनो, आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील बाजार समितीतील कांद्याचे आजचे बाजारभाव. येवला दोनशे सत्तावन्न ते सतराशे सत्तर सरासरी एक हजार रुपये. येवला अंदरसूल अडीचशे ते सतराशे एक सरासरी अकराशे पन्नास रुपये. नाशिक साडेचारशे ते सोळाशे सरासरी तेराशे रुपये. सिन्नर तीनशे ते पंधराशे आठ सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते सतराशे एक सरासरी चौदाशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट बघायला मिळतील. कळवण तीनशे ते चोवीसशे पाच सरासरी अकराशे पन्नास. संगमनेर दोनशे ते अठराशे एक्कावन्न सरासरी एक हजार पंचवीस. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चांदवड पाचशे पन्नास ते बावीसशे एकावन्न सरासरी पंधराशे सत्तर. मनमाड तीनशे ते सतराशे एकवीस सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.